मित्रांनो नमस्कार. आज आम्ही कालवडे गावामध्ये चिलाई देवीच्या विहिरीवरती आहे आणि या ठिकाणी जो सोडण्याचा कार्यक्रम असतो तो तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज माझ्या मित्राच्या मुलाचा सोडण्याचा कार्यक्रम आहे विहिरीवरती आणि आमच्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढ्या आम्ही तुम्हाला इथले क्षण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही बघावा की हा सोडण्याचा कार्यक्रम कसा आहे आणि वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे. घरामधील थोरला मुलगा किंवा थोरली मुलगी असते त्याला या चिलाई देवीच्या विहिरीमध्ये पाळण्यात घालून सोडण्याचा कार्यक्रम असतो. तर चला बघूया.
आल्यानंतर विहिरीवरती देवीची ओटी भरली जाते व नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर पाळणापूजन होतं. पाळणापूजन झाल्यानंतर नंतर ज्यांना कोणाला विहिरीमध्ये पाळण्यामध्ये सोडायचं आहे त्यांना बसवलं जातं व नंतर विहिरीमधून पाच राऊंड मारले जातात. या ठिकाणी सर्व नातेवाईक पाहुणे पै बोलवले जातात. हे दिसताना असं दिसतं की एखाद्याचं लग्न आहे, पण हे लग्न नाही, पण खर्च लग्ना एवढाच असतो. या ठिकाणी फक्त नवरा नवरी नसतात, फक्त ज्यांना कोणाला विहिरीत सोडायचं आहे, मुलगी असेल तर फक्त मुलगी असते किंवा मुलगा असेल तर फक्त मुलगा असतो. त्या सर्व कार्यक्रम तुम्हाला आता इथं दिसून येईलच. तर हा जबरदस्त कार्यक्रम असतो आणि फार खर्चिक देखील असतो. सकाळच्या पारी गोड जेवण असतं आणि संध्याकाळी खारं जेवण असतं. खारं जेवण म्हणजे बकऱ्याचा कार्यक्रम असतो व गाव जेवण व पाहुणे मंडळी सर्व जेवणासाठी सर्वजण हजर असतात.
या ठिकाणी आता ज्यांना पाळण्यामध्ये बसवलेलं आहे त्यांना आता ह्या विहिरीतून त्या पाळण्यातून एक पाच राऊंड मारले जातात आणि वरच्या बाजूला एक ढोल वाजत असतो, काही ठिकाणी बँजो पण वाजत असतो आणि हे सर्व नातेवाईक व पाहुणे पै सर्व हा क्षण बघत असतात आणि हा क्षण बघण्यासाठी फार लांबून लोक आलेले असतात. आता शिंग वाजलेला आहे व आता पाळणा पुढे जाईल व आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
ए बाळा, जरा जरासं तिकडे सर, जरासं तिकडे सर. हा, बस शाबास.
विहिरीमध्ये आता आपले सोडण्याचा कार्यक्रम इथून झालेला आहे. आता मामानं त्या मुलाला उचलून घेऊन सभामंडपात घेऊन जातात आणि त्या ठिकाणी आता गेल्यानंतर असं सर्व नातेवाईक बसतात व इथं एक आयराचा कार्यक्रम होतो.
आता या ठिकाणचा कार्यक्रम झालेला आहे. आता आपल्याला जायचं आहे कार्यक्रमाच्या घरी, म्हणजे आता त्या मुलाला घोड्यावरती घेऊन आपण घरी जाणार आहोत.
तर कार्यक्रम उरकल्यानंतर हा अ, गोडा नैवेद्य झालेला आहे आणि आता हे जेवणाची व्यवस्था भावकी सर्व आता जेवणाचं वाढण्याचं काम आता करणार आहेत. आणि ह्या ठिकाणी असा मंडप टाकून अ, जेवण्यासाठी पाहुणे मंडळी आणि भावकी आणि गावाला ग्रामस्थ सर्व इथं बसलेले आहेत. हे बघू शकता आता आपण, हे गोड जेवण आता चालू आहे.
तर मित्रांनो, हा असा एक दिवसभराचा कार्यक्रम असतो. आता आपण भेटणार आहोत संध्याकाळच्या कार्यक्रमाच्या वेळी, संध्याकाळच्या जेवणाच्या वेळी. तर हा तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्की सांगा व नंतरच्या कार्यक्रमात फुल एक पूर्ण व्हिडिओ दिवसभराचा आपण बनवू. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.